नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते महाड विभागीय शासकीय ध्वजवंदन करण्यात आलं. महाडच्या चांदे क्रीडांगणावर झालेल्या या ध्वजवंदन कार्यक्रमास मंत्री गोगावले यांच्यासह पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर, महाड प्रांताधिकारी पोपट उमासे, तहसीलदार महेश शितोळे, गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव, नगर परिषद मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने, महाड शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक विद्या राऊत, PSI Ravi Garje, रंगसुगंध अध्यक्ष सुधीर शेठ, प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर, डॉक्टर फैसल देशमुख, शासकीय अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव आणि नागरिक उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो. आपला 65वा स्थापना दिन आणि हा याच ठिकाणी ऐतिहासिक मैदानावरती संपन्न होतोय. आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
साहेब, आज महाराष्ट्र दिन साजरा होतोय, कशा पद्धतीने आपण संपूर्ण महाराष्ट्राला तसेच नागरिकांना शुभेच्छा द्याल?
आज संपूर्ण महाराष्ट्रावर हा महाराष्ट्राचा स्थापना दिन मोठ्या जल्लोषामध्ये सुरू आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आजच्या टायमिंगप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. मी संपूर्ण तमाम महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो की आपला आजचा हा शुभ दिवस 1 मे महाराष्ट्र दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आहे. त्याबद्दल संपूर्ण जनतेला, शासकीय अधिकारी, कर्मचारी सगळ्यांनाच, राज्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील.
शेठ, काल जातनिहाय जनगणनेची घोषणा झाली आहे, कसं बघता याकडे?
ठीक आहे, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी कालच संपूर्ण या जातगणनेला सहकार्य करायचं ठरवलं आहे, पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. त्यासाठी आमचा सगळ्यांचा त्याला पाठिंबा राहील. संपूर्ण महाराष्ट्रावर हा महाराष्ट्राचा स्थापना दिन मोठ्या जल्लोषामध्ये सुरू आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आजच्या टायमिंगप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. मी संपूर्ण तमाम महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो की आपला आजचा हा शुभ दिवस 1 मे महाराष्ट्र दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आहे. त्याबद्दल संपूर्ण जनतेला, शासकीय अधिकारी, कर्मचारी सगळ्यांनाच, राज्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील.